नमस्कार विद्यार्थी मित्र. समाज समाज ही एक व्यापक संकल्पना आहे. एखाद्या जात अथवा धर्माला आपण जेव्हा समाज म्हणतो ते समाजशास्त्राच्या दृष्टीने अयोग्य आहे. जात, धर्म यापेक्षाही समाज ही व्यापक स्वरूपाची संकल्पना आहे. शास्त्राच्या भाषेत सांगायचे झाल्यास व्यक्तींच्या सामाजिक संबंधाचे जाळे म्हणजे समाज होय. अनेक व्यक्तींचा मिळून समाज बनत असतो, कारण मानव हा समाजप्रिय प्राणी आहे असे मत ॲरिस्टॉटलने व्यक्त केले होते. व्यक्तीला जीवन जगत असताना अनेक प्रश्न व समस्यांना सामोरे जावे लागते. समस्याविना व्यक्ती अथवा समाज ही कल्पना अशक्य आहे. कधी व्यक्तीला पैशांची चणचण असते तर कधी आरोग्याची समस्या तिच्यासमोर निर्माण होत असते. व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये अशा एक ना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असते. या समस्या त्यांना भेडसावत असतात. या समस्या विविध क्षेत्रातील कमी अधिक तीव्रतेच्या असू शकतात, तर कधी या समस्येचे स्वरूप समाजव्याप्त निर्माण होत असते. म्हणजेच समाजाला एक सामायिकपणे जेव्हा काही प्रश्न भेडसावत असतात तेव्हा त्यास ढोबळपणे आपण सामाजिक समस्या असे म्हणतो. समाजातील व्यक्तीला जशा व्यक्तिगत समस्या भेडसावत असतात तशाच त्या समाजाला देखील भेडसावू शकतात. भारतीय समाज हा विकसनशील आहे. अप्रगत, विकसनशील आणि प्रगत समाजातील या समस्यांची तीव्रता कमी अधिक प्रमाणात निर्माण होत असते व त्या समस्या निवारण करण्याचे प्रयत्न वेळोवेळी समाजाकडून अथवा शासन संस्थेकडून केले जात असतात. एकेकाळी सोन्याचा धूर निघणाऱ्या भारतीय समाजात एकविसाव्या शतकात देखील काही सामाजिक समस्या निर्माण झालेल्या आहेत. म्हणून आज आपण अभ्यासणार आहोत बारावी समाजशास्त्र या विषयातील प्रकरण क्रमांक सहा, भारतातील सामाजिक समस्या. या सहाव्या प्रकरणामध्ये आपण प्रामुख्याने काही उपघटकांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये सामाजिक समस्या याचा अर्थ आणि स्वरूप अभ्यासणार आहोत.
त्याचप्रमाणे वृद्धांच्या समस्या, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, घरगुती हिंसाचार आणि व्यसन आणि यामध्ये मद्य, आंतरजाल आणि भ्रमणध्वनी या काही समस्यांचा देखील आपण अभ्यास करणार आहोत. इथं आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की समस्यांचा अभ्यास करत असताना त्या समस्येची कारणे, त्या समस्येचे परिणाम आणि त्या समस्येवर करावयाच्या उपाययोजना या मुद्द्यांच्या द्वारे आपण या प्रत्येक समस्येचे अध्ययन करणार आहोत. प्रत्यक्ष अभ्यासाला सुरुवात करण्याअगोदर दोन हजार वीस एकवीस या शैक्षणिक वर्षासाठी कोरोना महामारीच्या संकटामुळे शासनाने प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम वगळण्यात आलेला आहे. या सहाव्या प्रकरणातील कोणता भाग अभ्यासक्रमातून वगळण्यात आला तो आपण अगोदर पाहूयात. या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा चौथा उपघटक या प्रकरणातून वगळण्यात आलेला आहे. पण हे लक्षात घेतलं पाहिजे, या वगळण्यात आलेल्या घटकांवर बोर्डाच्या परीक्षेत मूल्यमापन म्हणून प्रश्न विचारले जाणार नाहीत, मात्र विद्यार्थी स्वयंअध्ययन या उपघटकाचे करू शकतात. अंतर्गत मूल्यमापनासाठी हा भाग विचारात घेतला जाईल. मित्र हो, आता आपण वळूयात आजच्या व्हिडिओतील अभ्यासक्रमाला. सामाजिक समस्या, अर्थ आणि स्वरूप या उपघटकाचे आपण आज अध्ययन करणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, सामाजिक समस्यांच्या निवारण करण्यासाठी सामाजिक चळवळी उदयाला आल्या, कारण सामाजिक समस्येचे निवारण केले नाही तर त्याचा फार मोठा परिणाम समाज व्यवस्थेवर होत असतो. सामाजिक समस्या म्हणजे काय याचा विचार करण्याअगोदर आपण वैयक्तिक समस्या म्हणजे काय याचा विचार करणार आहोत. अर्थातच हे करत असताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी की व्यक्ती केव्हाही एकटी नसते. व्यक्ती हा कायमच कोणत्या ना कोणत्या समूहाचा भाग बनत असते. त्यामुळेच हे समजून घेणे आवश्यक आहे की समस्या ही एक दुपदरी प्रक्रिया आहे, ती एकेरी स्वरूपाची प्रक्रिया नाही. कारण एखाद्या व्यक्तीला एकटेपणाची समस्या भासत असेल तर त्या समस्येचे मूळ मात्र आसपासच्या माणसांनी काही कारणांमुळे त्या व्यक्तीशी असलेले संबंध तोडल्यामुळे ती व्यक्ती एकटी पडणे या घटनेत असू शकते. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीच्या काही इतर कारणांचा देखील त्यामध्ये समावेश होऊ शकतो. त्या व्यक्तीच्या स्वभावातील काही गोष्टी इतरांना आवडत नसतील, त्यामुळे त्या व्यक्तीला एकटेपणा जाणवू शकतो. समस्या या समाजाबरोबरच व्यक्तीला व्यक्तिगत स्वरूपात देखील भेडसावत असतात. समस्येच्या स्वरूपावरून आणि तिच्या व्यापकतेवरून समस्येचे प्रकार निर्माण झालेले असतात.
समस्या व्यक्तिगत असो की समस्या समाजाची असो, समस्येचे निवारण करणे तेवढेच महत्त्वाचे असते. एखाद्या व्यक्तीला व्यक्तिगत समस्या निर्माण होते, त्या समस्येची लक्षणे काय असतात, त्या लक्षणांचा आपण आता थोडक्यात अभ्यास करूयात. त्यामध्ये पहिलं लक्षण आहे, वैयक्तिक समस्या फक्त संबंधित व्यक्तीला जाणवत असते, ती इतरांना जाणवत नाही, कारण ती फक्त एखाद्या व्यक्तीसमोरच निर्माण झालेली असते, ती दुसऱ्या व्यक्तीला जाणवू शकत नाही. नंबर दोनचं लक्षण आहे, समस्येचे कारण त्या व्यक्तीशी निगडीत असू शकते, ज्यामुळे ती समस्या निर्माण झालेली असते. उदाहरणार्थ, त्या व्यक्तीच्या विशिष्ट सवयी असतील, आळस, निरुत्साह किंवा त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व, त्यावर या गोष्टी अवलंबून असतात. समस्येचे कारण त्या व्यक्तीचा वावर असलेल्या समूहामध्ये किंवा ज्या समाजात ती वावरते त्या समूहामध्ये किंवा समाजामध्येही ते कारण असू शकतं. उदाहरणार्थ, त्या व्यक्तीच्या शैक्षणिक गुणवत्ता, क्षमता यानुसार योग्य नोकरीची संधी उपलब्ध नसणे, समाजातील लोकांची मानसिकता जुनाट पद्धतीची असणे, राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे समाजात विधायक किंवा चांगल्या गोष्टी न घडणे. यानंतरचं तिसरं लक्षण आहे वैयक्तिक समस्येचं. स्वतःच्या वैयक्तिक समस्या सोडविण्यासाठी स्वतःच प्रयत्न करणे आवश्यक असते. आपली समस्या किंवा कुठल्या एखाद्या व्यक्तीला जेव्हा समस्या निर्माण होते किंवा समस्या जाणवायला लागते तेव्हा त्या समस्येचे निवारण हे त्याच व्यक्तीला करावे लागते, दुसरे येऊन ती समस्या सोडू शकत नाहीत. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी म्हणून केवळ प्रयत्न कमी पडत असल्यामुळे किंवा प्रयत्न न केल्यामुळे आपल्याला काही कमी गुण मिळतील किंवा मिळाले असतील तर ही समस्या जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याने सुटू शकेल. अभ्यास केल्याशिवाय म्हणजे त्याच विद्यार्थ्यांना करणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याच्या आईवडिलांनी अभ्यास करून किंवा अध्ययन करून उपयोग नाही, ती समस्या त्याची आहे आणि ती त्याला सोडवायची आहे. त्यासाठी आपल्याला काही स्वयंप्रेरणा आणि इच्छाशक्तीची देखील त्या व्यक्तीला गरज असते, त्यावरूनच त्या समस्येचे निवारण होऊ शकते. वैयक्तिक समस्येचं हे एक फार महत्त्वाचं लक्षण आहे की ती समस्या आपल्यालाच सोडवावी लागते. चौथा लक्षणाचा भाग, वैयक्तिक समस्यांना सामोरे जाणे आणि त्या सोडविणे हे वाटते तितके सोपे नाही, कारण काही व्यक्तींजवळ समस्या सोडविण्याची अंतप्रेरणा असेल तर काहींना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बाह्य मदतीची आवश्यकता भासते. ते स्वतः समस्यांना सामोरे जाऊ शकत नाहीत.
जसे की आपण पाहतो कुटुंबातील सदस्य, मित्र, शिक्षक, आध्यात्मिक किंवा धार्मिक गुरु किंवा जे काउन्सिलर असतात, समुपदेशक असतात, अशा लोकांकडून समस्याग्रस्त व्यक्तीला प्रोत्साहन आणि आधार मिळू शकतो आणि त्यामुळे त्या समस्येला तोंड देण्याचं धैर्य त्या व्यक्तीमध्ये निर्माण होऊ शकतं. काही वेळा तज्ज्ञ समुपदेशकाचे मार्गदर्शन घेणे आवश्यक असते. आता अनेक क्षेत्रात समस्याचं निवारण करण्यासाठी हे काउन्सिलर काउन्सिलिंग करत असतात किंवा ते समुपदेशन करत असतात आणि यांची भूमिका आता त्यामुळं महत्त्वाची निर्माण झालेली आहे. कारण अनेक व्यक्ती अशा असतात की ज्यांना समस्यांना सामोरे जाण्याची अंतप्रेरणा निर्माण झालेली नसते. ही चार लक्षणे आहेत वैयक्तिक समस्यांची. आता आपण पाहूयात सामाजिक समस्या म्हणजे तरी नेमकं काय. विचारवंतांनी सामाजिक समस्येच्या काही व्याख्या केलेल्या आहेत. त्या तीन व्याख्या आपण पाहूयात. प्रथम पाहूयात फुलर आणि मायर्स या विचारवंतांनी केलेली व्याख्या. ते म्हणतात की सामाजिक समस्या ही अशी स्थिती आहे की ज्यामध्ये काही सामाजिक संकेतांच्या विपरीत वर्तन करणाऱ्या आणि त्यात आनंद मानणाऱ्या व्यक्तींची संख्या लक्षणीयदृष्ट्या मोठी असते. समस्या म्हणजे अशी समाजातली स्थिती आहे की ज्यामध्ये जे समाजाचे संकेत असतात त्या संकेताच्या किंवा त्या अपेक्षित गोष्टींच्या विपरीत अशा गोष्टी निर्माण केल्या जातात किंवा तसे विपरीत वर्तन केले जाते. हे विपरीत वर्तन चांगले आहे आणि त्यात आनंद मानणाऱ्यांची देखील समाजामध्ये मोठी संख्या असते. समाजाला त्रास देणं हे याच्यामध्ये काही लोक आनंद मानत असतात. अशी जी अवस्था असते, अशी जी स्थिती समाजामध्ये निर्माण होते तिला सामाजिक समस्या म्हणतात. अशी ही पहिली व्याख्या फुलर आणि मायर्स या विचारवंताने केलेली आहे. दुसरी व्याख्या आपण पाहूयात. ब्रूम आणि सेल्झनिक या विचारवंतांनी एक व्याख्या मांडलेली आहे. ते म्हणतायत की सामाजिक समस्या ही मानवी नातेसंबंधामधील अशी परिस्थिती असते की ज्यामुळे समाज आणि समाजातील अनेकांच्या महत्त्वाच्या आशा आकांक्षांना धोका उत्पन्न होतो. पहिल्या व्याख्येप्रमाणेच अर्थ ध्वनित करणारी ही व्याख्या आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण ज्या समाजातल्या लोकांच्या आशा आकांक्षा असतात, ज्या काही महत्त्वाकांक्षा असतात, त्यांना धोका निर्माण करणारी परिस्थिती निर्माण करणे म्हणजे सामाजिक समस्या होय, अशा प्रकारची व्याख्या यांनी मांडलेली आहे. तिसरी व्याख्या आहे हॉर्टन आणि लेस्ली हे म्हणतात की सामाजिक समस्या ही अशी स्थिती असते की ज्याचा मोठ्या संख्येने लोकांवर होणारा परिणाम अनुचित पद्धतीने होत असतो आणि एकत्रित होऊन त्यावर काही उपाय शोधता येईल का असे काहींना वाटत असते. ही व्याख्या थोडीशी व्यापक दिसून येईल, कारण समाजातील स्थितीबरोबरच त्या स्थितीला कसा उपाय शोधायचा याच्यावर देखील या विचारवंतांनी मत व्यक्त केलेलं आहे. समाजातील अशी स्थिती की ज्यामध्ये अनुचित म्हणजे उचित नसणारा, योग्य नसणारा परिणाम हा बहुसंख्य लोकांवर केला जातो आणि या स्थितीतून बाहेर पडण्यासाठी समाजातील व्यक्ती एकत्र येत असतात आणि एकत्र येऊन त्यावर विचारविनिमय करून उपाय कसा शोधता येईल यासाठी प्रयत्न करावेत असं बहुतांशी लोकांचं किंवा समाजातील व्यक्तींचं मत असतं, असा आशय ध्वनित करणारी ही आपल्याला व्याख्या दिसून येते. या तीनही व्याख्येतून आपण काही साम्यस्थळे जाणून घेणार आहोत, म्हणजे सामान्यपणे अर्थ नेमका आपल्याला लक्षात येईल. ती साम्यस्थळे कोणती आहेत ते आपण पाहू. पहिला आहे, विशिष्ट प्रकारची वर्तणूक ही समाजातील बहुतांश लोकांना अमान्य असते. वाईट प्रवृत्तीनं समाजामध्ये वर्तणूक करता, वागणूक करता ही बहुतांश लोकांना आवडत नाही किंवा मान्य होत नाही, ती अमान्य असते. त्याचप्रमाणे दुसरं सामायिक तत्व म्हणजे या व्याख्येतलं की अशा प्रकारची वर्तणूक समस्याजनक असते, कारण ती प्रचलित सामाजिक नियमांच्या विरोधी किंवा लोकांच्या आशा आकांक्षांच्या विरोधी देखील असते. जे समाजाला मान्य असलेले नियम आहेत या नियमांच्या विरुद्ध अशा प्रकारची ही स्थिती असते आणि यामुळं ही वर्तणूक समस्याजनक म्हणून ओळखली जाते आणि ही वर्तणूक लोकांच्या आकांक्षा, आशा यांच्या विरुद्ध निर्माण झालेली असते. तिसरा समान मुद्दा आपण पाहूयात. अशा परिस्थितीमध्ये समस्येच्या निवारण करण्यासाठी सामूहिकरित्या काम करण्याची आवश्यकता आहे अशी भावना लोकांची निर्माण झालेली असते. कारण ही जर भावना निर्माण नाही झाली तर जशी एखाद्या लाकडाला कीड लागते आणि कीड लागल्यानंतर ती जर आपण आटोक्यात आणली नाही तर ते लाकूड किंवा ते आपलं फर्निचर पूर्णतः नष्ट करते. अशा प्रकारे समाजाला लागलेली ही जी कीड आहे, समस्या आहेत, त्या जर आपण वेळीच आटोक्यात आणल्या नाही तर त्या समाजाचं अस्तित्वसुद्धा धोक्यात आणू शकतात. म्हणून वेळोवेळी आपण तशा प्रकारच्या उपाययोजना या समस्या निर्मूलन करण्यासाठी करत असतो. आपण पाहतो की आता कोरोना संसर्ग हा सगळं जग अनुभवतो आहे. पण यावर आपण उपाययोजना करतो आहोत. यातून लोकांना कसं वाचवता येईल याच्यासाठी आरोग्य खातं किंवा सरकार किंवा समाजातील वेगवेगळे व्यक्ती हे प्रयत्न करत आहेत. याच्यामध्ये अशी भावना असते की या समस्येचं निवारण केलं पाहिजे. विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला उपघटक अभ्यासला, सामाजिक समस्या, त्याचा अर्थ आणि स्वरूप. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणातील दुसरा उपघटक अभ्यासणार आहोत, वृद्धांच्या समस्या. भारतातील सामाजिक समस्येला सुरुवात आपण यानंतरच्या व्हिडिओमधून करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.